नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. कशा आहात सगळ्या? मस्त मजेत असाल अशीच अपेक्षा करते. आणि आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी. इथे पहा, आज मी आपल्याकडे एक ऑर्डर आली होती नऊवारी साड्यांची. लहान मुलांच्या नऊवारी आपल्याला 5 नऊवारी शिवायच्या होत्या. तर गॅदरिंगसाठी आपल्याकडे ह्या साड्या आल्या होत्या. तर त्यासाठी आपण छोटे छोटे ब्लाऊज सुद्धा मी शिवलेले आहेत आणि नऊवारी साड्या सुद्धा शिवलेल्या आहेत. तर मी तुम्हाला ते दाखवणार आहे कशा पद्धतीने मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला त्याचं कटिंग आणि स्टिचिंगचा सुद्धा व्हिडिओ येणार आहे. त्या अगोदर हे ब्लाऊज आणि या साड्या आपण बघून घेऊया आणि त्याचबरोबर या ब्लाऊजसाठी साडीसाठी आपण कशा पद्धतीने प्राइस घेतलेले आहे, शिलाई किती घेतलेली आहे हे सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर साडी बघण्या अगोदर आपण ब्लाऊज बघून घेऊया. इथे पहा, हे एकदम छोटे छोटे ब्लाऊज, जवळजवळ 6 ते 7 वर्षाच्या ह्या मुलीच्या सर्व साड्या आहेत आणि त्यावरती आपण हे ब्लाऊज शिवलेले आहेत. इथे पहा, एक एक करून मी तुम्हाला दाखवते. फुगाबाई शिवलेली आहे अशी, खूप सुंदर दिसते छोट्या मुलींसाठी ही. आणि बॅकला बघा, वन टक्स आपण इथे बोट नेक टाईप याचं डिझाईन केलेलं आहे, लेस लावून हे छोटेसे लटकन आपण इथे लावलेले आहेत. 2 टक्स मध्ये आपण ब्लाऊज शिवलेला आहे. छोट्या मुलांचे ब्लाऊज हे 2 टक्स मध्ये शिवायचे असतात. तर जर तुम्हाला याचं कटिंग पाहायचं असेल तर नक्की एक कमेंट करा, नक्की तुमच्याशी याचं कटिंग आणि स्टिचिंग मी शेअर करेन. पानगळा समोरून केलाय, फुगाबाही केलेले आहे. छोट्या मुलींना फुगाबाही खूप सुंदर दिसत. आणि बॅकला बोटनेक टाईप आपण इथे गळा केलेला आहे असा. आणि बॅक ओपनच सर्वच ब्लाऊज जवळजवळ आपण बॅक ओपनच शिवलेले आहेत इथे पहा अशा पद्धतीने. आता आपण दुसरा ब्लाऊज पाहूया. इथे पहा, हा आहे दुसरा ब्लाऊज. याला आपण समोरून राऊंड नेक ठेवलेला आहे आणि बाहीला लॉंग बाही सगळ्या ब्लाऊजला आपण शिवल्यात. आता इथे बाहीला आपण ही अशी पाईपची लेस लावली, खूप सुंदर सध्या ट्रेंड चालू आहे या लेसचा. तर त्यांच्या जे कस्टमर आहे त्यांच्या म्हणण्यानुसारच आपण ही लेस लावलेली आहे. आणि बॅकला बघा, इथं मटका गळा शिवला आपण. मटका गळा शिवून नॉट लावलेला आहे, लेस लावलेला आहे आणि बॅक ओपन केलेला आहे हा सुद्धा गळा. आता त्यानंतर पुढचा जो ब्लाऊज आहे तो इथे पहा, याला सुद्धा समोरून राऊंडच ठेवलेला आहे, फुगाबाई केली याला आणि बॅकला मटका, बॅक ओपन लेस, अशा पद्धतीने हा छोटूसा ब्लाऊज आपण इथे शिवलेला आहे. त्यानंतर त्या पुढील ब्लाऊज आहे, इथे पहा, याला आपण पानगळा केलाय आणि याला सिंपल लॉंग बाही केलेली आहे बघा.
हे माप थोडंसं बऱ्यापैकी 7 वर्षाच्या मुलीचं आहे, तर त्यामुळे आणि कपडा थोडासा कडक असल्यामुळे हा सुंदर झालाय ब्लाऊज, एकदम सिंपल आहे परंतु सुंदर झालाय. इथे पहा गोलच गळा केलाय बॅकला आणि लटकनला सुद्धा हे आपण, आणि हे जे दोन ब्लाऊज आहेत ते आपण साडीतलाच कपडा वापरून ज्या आपण यूज केलेल्या साड्या असतात त्यापासूनच या दोन साड्या शिवलेल्या आहेत. ऑरेंज कलरचेच आपल्याला ब्लाऊज म्हणजे साडी यांना पाहिजे होती स्कूलसाठी, तर त्यासाठी आपल्याकडे 5 साड्यांची ऑर्डर आली होती. ते एक साडी अजून माझ्याकडून शिवण्याची बाकी आहे, परंतु या आता साड्या आपल्याला देऊन त्यांना द्यायच्या आहेत, तर त्यासाठी म्हणलं तुमच्याशी अगोदर हे व्हिडिओ शूट करून घ्यावा आणि पुढील एक साडी सुद्धा मी यामध्ये ऍड करून तुम्हाला दाखवेन. इथे पहा साधी ब्राह्मणी जी साडी असते, ब्राह्मणी काष्टा, इथे पहा हा फ्रंट भाग आहे. एकदम सोपी पद्धत आहे, जर तुम्हाला शिकायचं असेल तर नक्की कमेंट करा. इथे पाहू शकता किती सुंदर एकदम आणि कमीत कमी वेळामध्ये साडी तयार होते, खूप छान अशी, आणि आपल्याला परवडते सुद्धा स्टिच करण्यासाठी. आणि हा बॅक आहे, इथे पाहू शकता असं, आणि हा जो आहे पदर आहे. अशा पद्धतीने जेव्हा तुमच्याकडे ग्रुपनं जेव्हा काम येतं तेव्हा खूप आपल्याला सोपं जातं काम करायला आणि त्यामध्ये बेनिफिट चांगल्यापैकी आपल्याला मिळतो. अशा पद्धतीने ही साडी त्या मुलीला घातल्यानंतर सुद्धा मी त्याचा फोटो तुमच्याशी नक्की शेअर करेन. इथे पहा अशा पद्धतीने ह्या सर्व साड्यांचे फोटोचा सुद्धा एक व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करेन, कारण माझी मुलगी आहे ती यांच्याच क्लासमध्ये असल्यामुळे गॅदरिंगला मी जाणारच आहे आणि तिथे मला फोटो सुद्धा मिळणार आहेत. इथे पहा ही पहिली साडी आपली, त्यानंतर दुसरी ही अशा पद्धतीची आहे. साड्या आपण ज्या शिवलेल्या आहेत पॅटर्न सेमच आहे, परंतु साईज छोट्या मोठ्या आहेत आणि खूप सुंदर. इथे पहा ही थोडस छोट्या साईज छोट्या नंबरची साडी आहे. कोणकोणत्या नंबरच्या साड्या आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. पॅटर्न सेम आहेत, परंतु ही साडी 28 नंबर शिवलेली आहे, म्हणजे जवळजवळ 7 वर्षापर्यंत मुलगी घालू शकते. आता आपल्या मुली असतात त्या थोड्याशा लहान मोठ्या पण असतात, की सगळ्या मुली 6 वर्षाच्या एकसारख्या नसतात. आता ह्या सर्व मुली ज्या आहेत त्या सिनियर KG वर्गातल्या मुली आहेत, म्हणजे 6 वर्षाच्या, परंतु काही मुली थोडे हायटेड असतात तर त्यांना सुद्धा साड्या थोड्याशा मोठ्या आपल्याला स्टिच करायला लागतात. तर त्यानुसार ही 24 नंबरची साडी आहे.
जर तुम्हाला तुमच्या मुलीसाठी साडी शिवायची असेल तर नक्की साडी शिकून ठेवा. मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला याचा व्हिडिओ शेअर करणार आहे, तर तो तुम्ही व्यवस्थित पहा. तुम्हाला पाहायचा आहे का हे कमेंट करून अगोदर सांगा, मग मी लगेचच लवकरात लवकर तो व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. इथे पहा, ही एक पुढे साडी आहे नऊवारी ब्राह्मणी काष्टा जो आहे तो आपण इथे स्टिच केलेला आहे, हे पहा. आणि त्यानंतर पुढे ही साडी, आता एक साडी राहिली आहे स्टिच करायची, म्हणजे ती माझ्या मुलीचीच राहिलेली आहे पाठीमागे, तर ती आता मला उद्या किंवा आज होईल आणि त्यानंतर ते सुद्धा मी ऍड करून तुम्हाला याचा व्हिडिओ शेअर करेन. इथे पहा, ही तर खूपच सुंदर, हा कपडा एकदम असा थोडासा कडक असल्यामुळे ना खूप छान याच्या प्लेटी आलेल्या आहेत आणि घातल्यानंतर हिला थोडी अजून प्रेस वगैरे करायची राहिलेली आहे. आता ते काम आपण कस्टमरकडे देणार आहोत, आता आपल्याला ते होणार नाही. पहा, ही सुद्धा आपली साडी अशा पद्धतीने तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि या साडीसाठी तुम्ही शिलाई किती घ्यायला हवी किंवा मी किती घेतली हे तुमच्याशी मी शेअर करणार असं बोलले होते. इथं पहा, आपण नॉर्मली जरी हा ब्लाऊज आणि साडी विथ शिवायचं असेल, ब्लाऊज विथ साडी असं आपण स्टिच करायचं असेल तर मी याला 500 रुपये घेते दोन्ही मिळून. परंतु हा आता एकदमच ऑर्डर होती, एकदमच सगळे मिळून आले होते कस्टमर, तर त्यामुळे मी ही साडी जी आहे ती 400 रुपयाला शिवून दिलेली आहे विथ ब्लाऊज. जर तुम्हाला कोणाला स्टिच करून घ्यायची असेल तर तरी सुद्धा आपल्याकडे साडी 400 रुपये ही साडी आपण स्टिच करून देऊया तुम्हाला. बघा, ह्या पाहू शकता अशा पद्धतीने आपण साड्या शिवलेल्या आहेत. ह्या चार अजून एक ऍड करून तुमच्याशी पाच साड्या शेअर करणार आहे. तर ह्या साड्या तुम्हाला आवडल्या का किंवा याचं कटिंग स्टिचिंग तुम्हाला पाहायचं असेल तर नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन सोप्या व्हिडिओ पाहण्यासाठी.